नमस्कार ऊस उत्पादक शेतकऱ्यांनो, मी तुमच्यासाठी आता घेऊन आलेलो आहे ऊस पिकातील जबरदस्त वरदान ठरणारं एक तणनाशक, जे की तुम्हाला 2 महिने वयाच्या ऊस पिकामध्ये तुम्ही अगदी 5 ते 6 पानावरती जे तण आहे सर्व प्रकारच्या तणाला नायनाट करणारं हे अगदी टॉर्च नावाचं हे तणनाशक अतिशय जबरदस्त असे उत्कृष्ट रिझल्ट आपल्या ऊस पिकामध्ये याचे येणार आहेत. याच्यासोबत तुम्हाला मिळणार आहे अट्रेझिन 500 ग्रामचं फ्री. अगदी 1 एकर क्षेत्रासाठी तुम्ही 1500 रुपयामध्ये अगदी तणविरहित तुमची जमीन करू शकता. मित्रांनो, आपल्याला खुरपणीचा खर्च 1 एकर क्षेत्रासाठी साधारण नाही नाही म्हणलं तर 5000 रुपयांच्या पुढे येतो, परंतु 1500 रुपये एवढ्या नाममात्र किमतीमध्ये आपण खुरपणीचा खर्च वाचवू शकता. प्लस याच्यामध्ये तुम्हाला टॉनिक देखील भेटणार आहे आणि ह्या टॉनिकमुळे काळुंकी आपल्या ऊसाची वाढणार आहे, पिवळेपणा अजिबात येत नाही. जबरदस्त रिझल्ट आहेत. लवकर तुम्ही आम्हाला ऑर्डर द्या, तुम्हाला 4 दिवसामध्ये हे तणनाशक नक्की भेटेल. 4 दिवसाच्या आत तुम्हाला डिलिव्हरी अख्ख्या महाराष्ट्रात कुठूनही आपण जर असाल त्या ठिकाणी आपल्याला ही डिलिव्हरी मिळेल. फक्त 1500 रुपयेमध्ये आपल्याला हे तणनाशक आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. धन्यवाद.